नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय कातरघाटा या ठिकाणी, मौजे मानेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कातरखटाव फाटीवरती संपन्न होत आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ मानेवाडी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे आणि मैदानाची परमिशन भेटलेलं आहे. या मैदानाच्या ऑनलाईन नाव नोंदणी सुद्धा सुरू झालेली आहे. उद्या संध्याकाळपर्यंत या मैदानाच्या ऑनलाईन नाव नोंदणी असणार आहे. नऊ तारखेपर्यंत दहा वाजता सकाळी मैदान साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत चालू होणार आहे. एकंदरीत जाणून घेऊ. अं, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ आणि आमचे सहकारी मित्र आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक, अं, स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुका अध्यक्ष वैभव पाटील या ठिकाणी उपस्थित. एकंदरीत जाणून घेऊ कशा प्रकारे नियोजन आहे. या मित्रांनो, आपल्यासोबत आयोजक कमिटी आणि अं, आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव पाटील अं, कातरघाटाव या ठिकाणी उपस्थित आहेत. आता प्रश्न असेल वैभव पाटील का, तर मैदान हे कातरखटाव फाटी होते आणि बऱ्यापैकी वैभव पाटलांचं सहकार्य मानेवाडीकरांना लाभले. एक तर एकंदरीत पाटलांच्याकडून जाणून घेऊ आणि नंतर आयोजकांच्याकडून. पाटील नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आता पहिली रूपरेषा बक्षिसात सांगा तुम्ही.
बक्षिसाची रूपरेषा अशी आहे की एकाहत्तर हजार रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं आणि आठशे रुपये प्रवेश फी अशी होती की सातशे रुपये प्रवेश फी आणि शंभर रुपयाचे सर्टिफिकेटचे, असे टोटल आठशे रुपये आम्ही घेतले होते प्रवेश फीसाठी. तर त्यामध्ये बदल असा केला आहे, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलास पैलवान आणि खटाव तालुका अध्यक्ष रवी फाळके आणि सुनील मोरेंचा फोन आला की काही करा, सर्टिफिकेटचा विषय आहे तो नंतर तालुक्याची कमिटी मिटवेल, परंतु तुम्ही जर तुम्हाला आठशे रुपये प्रवेश फी ठेवायची असेल तर तुमचं बक्षीस कमीत कमी ऐंशी हजार पाहिजे. त्यांच्या सूचनेप्रमाणे मैदानच हे अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या सर्व नियमानुसार होणार आहे. त्यामुळं जे पहिलं बक्षीस एकाहत्तर हजार होतं ते एक्क्याऐंशी हजार केलं आहे आणि प्रवेश फी आहे अशी आठशे रुपये ठेवली आहे. सर्टिफिकेटचे कुठल्याही गाडी मालकांकडून पैसे घेतले जाणार नाहीत. तरी बैलगाडी मालकांना एक सूचना आहे की प्रत्येकानं आपापलं सर्टिफिकेट आपापल्या जवळ ठेवा. त्याचं कारण आहे की परमिशन काढताना पशुसंवर्धन विभागाकडून सर्टिफिकेटची पहिल्यांदा विचारलं जातं की सर्टिफिकेट हवं आहे, त्यामुळे पुन्हा तोच मुद्दा नको. तालुक्याच्या कमिटीलाही माझी विनंती आहे की लवकरात लवकर हा विषय मिटवावा.
नक्की.
आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं की अं, जे बैलगाडीची परमिशन असती तर ती परमिशन सुद्धा मैदानाची रीतसर परमिशन आजच मिळालेली आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी सर्वांनी उत्साहानं त्या मैदानासाठी हजर राहा. मैदान अतिशय पारदर्शक आणि सुंदर पद्धतीने होणार आहे. फाट्यामध्ये किंवा अगदी कुठलीही अडचण बाळगण्याचे कारण नाही. मैदान हे अगदी पारदर्शकच होईल.
नक्कीच. बरं पाटील, आता ओळख वशिला काय लागणार का आपल्या इथे?
ओळख वशिला हा पहिल्यापासून मैदानाला चालत नाही. अगदी कातरखटावची मैदान आम्ही घेतली. आज मानेवाडी आणि कातरखटाव हे काही वेगळं नाही आणि ते म्हणजे असतानाच असं आहे की आमची सोसायटी सगळी एकत्रच आहे. त्यामुळे मानेवाडी हा कातरखटावचा दुसरा भाग आहे.
बरोबर.
त्यामुळं अं, कातरखटावची एवढी मैदानं झाली, वशिला हा नावच काढायचं नाही वशिल्याचं. मग अगदी तो पाहुणा असो नाही तर कुणी असो, वशिल्याचा काही संबंध नाही.
नक्कीच.
अं, आदल्या दिवशी चिठ्ठ्या काढल्या जातील. अगदी अं, आपल्याच युट्यूबच्या चॅनलद्वारे चिठ्ठ्या काढणार आहे आम्ही.
हो.
अं, महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलला आम्ही गणेश तांबे साहेब सरांना आम्ही बोलवले आणि सांगितले की आदल्या दिवशी सगळे गट काढले जातील.
अ,
त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी गाड्या नोंदवून घ्या.
बरं, आता नोंदणी संदर्भात आठ आज आठ तारखेला उद्या शेवटचा दिवस आहे आपला, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बरोबर. जेवढं होता होईल एवढं बैलगाडी मालकांना माझं एकच सांगणं आहे की मैदान हे पारदर्शक होईल. कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही का तर नाही. कारण विलास पैलवानांना स्वतः आम्ही सांगितलं आहे आणि रवी फळकेंनाही बोललो आहे की आपण मैदानात पाहिजे. जो निकाल आम्हाला वाटतोय की अं, बघितला म्हणजे चेक केला पाहिजे किंवा संघटनेच्या मार्गदर्शनाखाली तो निकाल घेतला पाहिजे, तो निकाल पेंडिंगला ठेवेल. अगदी तिथं चार फेरे झाले तरी हरकत नाही, परंतु तो निकाल पूर्ण रितसरच दिला जाईल.
डायरेक्ट असं कोणाला नाही बाबा.
नाही, अजिबात नाही. निकाल कोणी आमचे पंच असले तरी आम्ही एखादा निकाल आम्हाला शंका वाटत असेल तर थांबवू. विलास पैलवान उपस्थित असतील तर ठीक, नसतील तर रवी फळकेंना घेऊ, विलास पैलवानांना फोन करू आणि तो निकाल तुम्ही लाईव्ह बघा आणि कोणत्या गाडीला देऊ. ज्या वेळेस संघटना म्हणेल ह्या गाडीचा रितसर निकाल आहे त्याच गाडीला निकाल दिला जाईल.
नक्कीच, म्हणजे पारदर्शक पूर्णपणे.
पूर्ण पारदर्शक.
अं, आपला पल्ला किती आहे साधारणतः आता?
एक हजार फूट पल्ला आहे कम्प्लीट.
कम्प्लीट
अगदी कुणीही टेप टाकून मोजा, एक हजार फूट पल्ला आहे. कारण की विठ्ठल केसरी मैदान जे कातरखटाव झालं तोच पल्ला आहे असा ठेवलेला आहे
मैदान. हो नक्कीच. अं, मैदान तर आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार आहे.
संघटने नियमानुसार आहे.
अं, फाटीचा पल्ला एक हजार फूट आहे. आतापर्यंत साधारणतः नोंद किती झाली?
आता नोंद झाली ती जयेश फडतरेंना माहित आहे.
किती झाली जयेश आतापर्यंत?
आतापर्यंत नोंद आहे ना एक दीडशे आतापर्यंत नोंद आपल्या दीडशे पर्यंत गेलेली गेलेले.
दीडशे पर्यंत गेलेले. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, अं, आजचा आज आठ तारीख आणि उद्या नऊ तारीख, म्हणजे उद्या ऑनलाईन नोंदणीचा शेवटचा दिवस. त्यामुळं राहिलेल्या बैलगाडी मालकांनी आज आणि उद्यात ऑनलाईन नोंद करून घ्या. बॅनर आपल्याला ग्रुपला सोडलेले आहेत. आणि त्याचबरोबर अं, जसं पाटलांनी सांगितलं, जे पहिले एकाहत्तर हजार बक्षीस होतं त्यात दहा हजार वाढ करून एक्क्याऐंशी केले आणि आठशे रुपये प्रवेश फी आहे. फिटनेसचे पैसे या ठिकाणी आकारले जाणार नाहीत. अखिल भारतीय बैलगाडी संघटना सचिव पैलवान विलास देशमुख, अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रवी फळके आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार यांचे बोलणं झाल्यानंतर, कमिटीशी बोलणं झालं आणि त्यांनी सांगितले की फिटनेस घ्यायचं नाही. मग कमिटीनं असं केलं की आपलं एकाहत्तर आहे तिथं आम्ही एक्क्याऐंशी करतो, जेणेकरून या नियमाप्रमाणे एक आठशे रुपये प्रवेश फी घेता येईल. दुसरा महत्व महत्वाचा मुद्दा आता जयेश, तुमचं आता सहकार्य म्हणजे आजू आजूबाजूच्या गावात सहकार्य आहे तुम्हाला, तुमच्या गावाकडून किंवा तुमच्यातनं ओळख वशिला काय लागणार का?
ओळख हे तर कसं माहिती आहे का, आमच्या गावात एक पण बैल नाही आणि कोणाची बैल म्हणजे एक कोणाचे शर्यतीचे बैल नाहीत. आणि ओळख वशीला तर अजिबात आम्ही चालूनच देणार नाही. कोण जरी माझ्याही पाहुण्यांचा असेल, काही जरी असेल तर त्यांना आधीच सांगितले तुम्ही येऊ पण नका इथं.
नक्कीच. बरं, आता हे अं, ओळख वशिला तर ठीक आहे, आता म्हणजे आपलं नेहमीच आहे, कारण रितसर आणि पारदर्शक मैदान होतात आता अखिल भारतीय संघटना नियमानुसार. अं, दुसरी गोष्ट, गाडी कमी जास्त आली तर बक्षीस दिली जाणार का?
बक्षीस मध्ये एक रुपया सुद्धा कमी करणार नाही आम्ही. जे आमचं ठरलंय ते बक्षीस तुम्हाला देणार, रीतसर बक्षीस देणार, क- कमी होते जास्त होते.
जे बक्षीस आहे ते रितसर दिलं जाणार, गाडी कमी उद्या जास्त होते.
अगदी आता जरी दीडशे आमच्याकडे नोंद आहे, दीडशे गाडी सुद्धा आम्ही प्र-, प्रथम क्रमांक एक्क्याऐंशी हजाराच देणार आहे.
क्या बात आहे. बघा, म्हणजे व्यवस्थित एकदम परफेक्ट नियोजन म्हणतो आपण की कुठल्याही बैलगाडी मालकाने एक रुपये कमी नाही, कुठल्याही प्रकारे अं, म्हणजे ओळख वशिला नाही किंवा ते मग माझी बघा तेवढं माझं हे करा ते करा तसलं काय नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांना माझी खरंच विनंती आहे, आज आणि उद्याच दिवस शेवटचा आहे. संध्याकाळच्या टायमिंगला काय होतंय पाटील, दुस नोंद ज्या दिवशी ऑनलाईन लाईव्ह लॉट निघणार त्या दिवशी बरेच फोन येत आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं अकाउंट होते पैसे येत नाहीत, पेमेंट लागते, त्यामुळे बैलगाडी मालकांना परत अडचण येते, आमचं पैसे गेले नाही, चिठ्ठी भेटली नाही. त्यामुळे माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे की आपण आज आणि उद्यात तेवढी ऑनलाईन राहिलेल्या बैलगाडी मालकांना नोंदणी करून अं, सहकार्य करायचे. जाता जाता पाटलांच्याकडे येतो मी. पाटील, काय सांगा जाता जाता बैलगाडी मालकांना आव्हान काय कराल?
बैलगाडी मालकांना आव्हान एकच करेन की आतापर्यंत ही फाटी अशी आहे की पळण्यासाठी अगदी आदत बैल झालं, ओपन झालं, सगळ्या मैदानांना आजपर्यंत ह्या फाटीबद्दल कुणीही शंका बाळगली नाही. असं हे सुंदर मैदान आहे की अगदी बैलांना कुठलीही इजा होणार नाही असं पूर्ण पटांगण आहे, त्यामुळं दगड नाही, काय नाही, काय नाही.
नक्कीच. दगड नाही काय नाही काय नाही.
बैलगाडी मालकांना माझं एकच स- म्हणजे मी एकच सांगेन, सगळ्यांनी सहभाग घ्या. आणि सर्टिफिकेटचा विषय होता तो पण आम्ही मिटवला. कुठल्याही बैलगाडी मालकाकडनं सर्टिफिकेट घेतलं जाणार नाही. मैदान हे पारदर्शकच होईल. जसे आतापर्यंत खातर सगळी मैदान झालेत, असं हे मानेवाडीचं सुद्धा सुंदर आणि पारदर्शकच मैदान होईल.
थोडक्यात नावासाठी मैदान आहे.
नावासाठी मैदान आहे आणि मुळात एकच आहे की बंदीनंतर मानेवाडीकरांचं हे पहिलं मैदान आहे. आणि त्या मानेवाडी गावकऱ्यांचं असं मत आहे, आमची दीडशे गाडी आली तरी अडचण नाही, शंभर गाडी आता दीडशे आता नोंद आहे. पण अगदी त्यांनी अगोदरच सांगितलेलं की पाटील आम्हाला नियोजन एवढंच व्यवस्थित करून द्या, आमची शंभर गाडी आली तर तेवढीच पळू द्या. त्यांनी बक्षीस हा त्यांच्या गावातल्या सगळ्या मोठ्या लोकांनी त्यांना बक्षीस दिलेली आहेत.
तेवढ्यात फायनल करू.
अगदी चेअरमन सुद्धा माझ्यासोबत आहेत, त्यांनी स्वतः सगळ्यांनी बक्षीस गोळा केलेत. असं हे शिवशक्ती क्रीडा मंडळ एक मानेवाडीचं असं सुंदर त्यांनी नियोजन केलंय.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, म्हणजे हे गावाला आवड असते आणि प्रत्येक गावाला परंपरेची अं, जुनी परंपरा आहे. परंतु आता मध्यंतरी एक सात आठ वर्ष आठ दहा वर्षाचा काळ बंदीचा गेला, त्यामुळं काय झालं बऱ्यापैकी अं, म्हणजे बाया काय काय गावांची मैदान बंद झाली. परंतु आता परत त्याच जोमानं त्याच गतीनं प्रत्येक गावामध्ये आता अं, योग वर्ग असेल किंवा जे गावातील प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्या सहकार्यातून मैदान घेतले जातात. आता चेअरमन असतील, चेअरमनकडे येतो जरा मी. नमस्कार, काय सांगाल आता हे पाटील म्हणले सगळ्यांनी पैसे काढलेत म्हणजे प्रतिष्ठित लोकांनी, अं, म्हणजे काय ह्याच्या मागचं कारण काय?
नमस्ते. हो, दिलीच की. नाही, बरेच दिवस आमच्या आता पूर्वी अड्डा व्हायचा, पण मध्यंतरी बंदीमुळे बंद झालेला. त्याच्यानंतर पहिलाच आहे आणि सगळ्यांचीच इच्छा आहे, म्हणजे गावकऱ्यांची बी आहे आणि या मंडळाची बी, की आपल्या गावात अं, बैलगाडी अड्डा बरेच दिवस ना झालेला नाही, तर ह्या वेळेला काही करून पण अड्डा घ्यायचा आहे आपल्याला. गाड्या किती कमी येतील, जास्त येतील, पारदर्शक सगळं.
ते बघा नावासाठी म्हणजे गावचं नाव राहिलं पाहिजे.
हा, नावासाठी आम्हाला गावचं नाव राहिलं पाहिजे, कायम प- परंपरा टिकवायची आहे.
म्हणजे इथून पुढे आता काय तुमचं मैदान दरवर्षी असणार.
हो, शंभर टक्के होणार, दरवर्षी असणार आमचं.
बघा मित्रांनो, म्हणजे अं, एकदा गावाने निर्धार केला सगळ्या लोकांनी गावातल्या, तर एक विचारानं असलं तर सगळं साध्य होतं. आणि अं, हेच साध्य होणार आता येत्या दहा तारखेला. त्यांनी सांगितलंय गाडी कमी जास्त दीडशे आहे, दीडशे गाडीत सुद्धा आम्ही फायनल घेऊ आणि पहिलं बक्षीस देऊ. त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती, आपण वेळेत नोंद करून अं, आयोजक कमिटीला मानेवाडी ग्रामस्थांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं.
बरं.